बातमी बच्चू कडूंच्या विधानासंदर्भात आहे. अजित पवारांना आम्ही दादा समजत होतो, पण त्यांची दादागिरी आता संपली आहे. दिव्यांगांच्या मदतीवरून आमदार बच्चू कडूंनी हा निशाणा साधलेला आहे. दिव्यांगांचे पगार जर 5 तारखेला मिळाले नाहीत तर मी वित्त सचिवाचा पगार थांबवेन असं अजितदादांनी म्हटलं होतं आणि यावरूनच मंत्र्यांच्या शब्दाला काहीच किंमत नाही हे स्पष्ट होतं असं कडूंनी म्हटलेलं आहे.
दिव्यांगांचे 3 महिने झाले पैसे भेटले नाही. अजितदादा मार जोऱ्यानं बोलत होते तिथं सभागृहात. आम्ही त्यांना दादा म्हणून समजत होतो, पण ते दादा आता दादागिरी संपली त्यांची. अजितदादांनी 5 तारखेला जर दिव्यांगाचे पगार भेटले नाही तर मी वित्त सचिवाचा पगार थांबवेल अशा प्रकारची घोषणा केली, पण मंत्र्याच्या शब्दाला काही किंमतच नाही. प्रशासनच सर्व काही आहे याच्यातून स्पष्ट होत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.